आज आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. कोथिंबीर वडी म्हटलं की ती थोडीफार तेलकट होते. आज आपण अशी वडी बनवणार आहे ती कमी तेल पिणारी आणि तेवढीच ती कुरकुरीत आणि खाताना क्रिस्पी लागणारी अशी आपण कोथिंबीर वडी बघणार आहे आणि ती प्रत्येकालाच आवडणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहे. त्यासाठी एक गड्डी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. ती दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे. आता तिला आपण चिरून घेऊया. चिरताना अशी कोथिंबीर घ्यायची, पहिल्यांदा ना मध्ये चिरायची, नंतर सगळी कोथिंबीर एकत्र करून अशी एकदम आपल्याला वडीसाठी ना बारीक कोथिंबीर चिरायची आहे. जेवढी होता होईल तेवढी आपल्याला कोथिंबीर बारीक चिरायची आहे. वडीसाठी जेवढे आपण कोथिंबीर बारीक चिरू ना तेवढ्या आपल्या वड्या वाफवल्यानंतर कट करायला सोप्या जातात. त्यामुळे इथं आपण कोथिंबीर चिरताना एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथं सर्व कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये तिला काढून घेऊया. कोथिंबीर काढून घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीरीसाठी अर्धी वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. पीठ आपण चाळून घेतलं की वड्यामध्ये गाठी राहत नाही, म्हणून आपल्याला पीठ सर्व कोथिंबीर वडीसाठी चाळून घ्यायचं आहे. कोथिंबीरीसाठी जे वाटण घेतले त्या वाटणामध्ये जाडसर वाटून घेतलेली मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडासा जाडसर लसूणही वाटून घेतलेला आहे, एक चमचा तीळ घेतलेला आहे, धणापूड अर्धा चमचा, मिरची पूड अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि जिरा पूड घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आता आपण कोथिंबीरीमध्ये घालून घेणार आहे आणि हाताने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आणि कोथिंबीर एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कोथिंबीर थोडीशी वली असते, त्यामुळे पीठ त्यामध्ये चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालून आता पीठ मळून घेणार आहे. कोथिंबीर वडीचं पीठ मळताना ना आपल्याला थोडंसं पाणी घालून ना पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ मळून घेणार आहे. पीठ आपल्याला एकदम पातळ मळायचं नाही. पीठ वडीसाठी आपल्याला एकदम असं घट्ट मळून घ्यायचं आहे. इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण घट्ट कोथिंबीर वडीसाठी पीठ मळून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये मी काढून घेत आहे आणि थोडंसं तेल टाकून ना आपण तेलामध्ये पीठ चांगलं मळून घेणार आहे. पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या छान अशा वड्या होतात तयार. म्हणून आपण इथं पीठ थोडंसं तेलामध्ये मळून घेतलेला आहे. आता आपण त्याचे रोल बनवून घेणार आहे. नंतर मग इथं आपण ताटामध्ये तेल घालून घेतलं, ते हाताला असं लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं पीठ आपल्या हाताला चिटकत नाही, म्हणून आपण पहिल्यांदा हाताला ना तेल लावून घ्यायचं. आणि इथं बघा आपण एका चपातीचा जसा आपण गोळा घेतो ना चपाती बनवण्यासाठी तेवढाच मी गोळा कोथिंबीर वडीचा घेतलेला आहे. असा लांबता रोल बनवून घेतलेला आहे. नंतर आपण दुसराही रोल तसाच बनवून घेणार आहे. इथं आपण कोथिंबीर वडीचे रोल बनवताना एकसारख्या आकारामध्ये बनवून घेत आहे. ते दिसायला पण खूप छान दिसतं आणि एकसारख्या आकारामध्ये कोथिंबीर वडीचे रोल बनवले की ती आपल्याला चिरताना कोथिंबीर वडी एकसारखी चिरल्या जाते. त्यामुळे इथं आपण तीन छान असे रोल बनवून घेतलेले आहेत. ताटामध्ये तीळ पसरून घेतलेला आहे, त्यावरती असा रोल फिरवून घ्यायचा, त्यामुळे काय होतं रोलला छान असं तीळही लागल्या जातं. अशाच पद्धतीने आपण तिन्हीही रोलला ना तीळ लावून घेणार आहे. ते ताटामध्ये ना आपण वडी जेव्हा वाढतो ना तेव्हा ते तिळाची वडी एकदम छान दिसते, म्हणून इथं आपण तीळ लावून घेतलेला आहे. आता आपण वाफवून घेणार आहे. कोथिंबीरीचे रोल वाफवण्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती इथं आपण मोदकाची चाळण ठेवून त्या चाळणीला ना तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण आता इथं कोथिंबीरीचे रोल ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि मिडियम फ्लेमवरती इथं 20 मिनिट एवढे रोल आपण वाफवून घेतलेले आहेत. आता ते रोल ना आपण थंड करून आधी घेणार आहे आणि नंतर मग मी अर्धा तास ना ते फ्रीजला गार होण्यासाठी ठेवून दिले होते. कारण काय होतं, कोथिंबीर वड्या आपण जेव्हा कट करतो ना तेव्हा त्या चिरल्या जातात, त्यामुळे ते अर्धा तास एवढे फ्रीजला थंड करून घ्यायचे आणि नंतरच वड्या इथं आता आपण कट करून घेतोय. छान अशा वड्या बघा कट होतात, इथं बघू शकता. अशा पद्धतीने ना आपण वड्या छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. अशाच सर्व वड्यांना आपण आता कट करून घेणार आहे. कोथिंबीर वडी कट करत असताना प्रत्येक दाणा आपल्याला चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतरच वड्या आपण कट करून घ्यायचं आहे. जर चाकूला थोडंसं जरी पीठ राहिलं ना तरी काय होतं, वड्या आपण कट करताना त्या चिरल्या जातात, त्यामुळे थोडंसं तेल लावून इथं आपण सर्व वड्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. वड्या तळण्यासाठी इथं आपण ना गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये वड्या सर्व आपण घालून घेत आहे. पण आपल्याला ना गॅसची फ्लेम फुल ठेवून ना तेल मात्र पहिल्यांदा कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच मग त्यामध्ये वड्या घालून वड्या एक साईडनी 1.5 मिनिट एवढ्या आपण तळून घेणार आहे आणि नंतर मग इथं आता आपण साईड पलटवून घेतलेली आहे आणि नंतरसुद्धा आपण 1.5 मिनिट एवढ्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता मस्त अगदी त्याला छान असा कलरही आलेले आहेत आणि छान आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत. दुसऱ्यांदासुद्धा मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, नंतरच मग त्यामध्ये वड्या सोडून घेतलेल्या आहेत. वड्या तळताना ना पहिल्यांदा आपल्याला तेल मात्र कडकडीत गरम करून नंतरच वड्या सोडायच्या आहेत, तेव्हाच आपल्या वड्यांना एकदम क्रिस्पी तयार होतात आणि कमी तेलकट होतात. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवून तेल कडकडीत गरम करून मगच आपण इथं वड्या तळून घेतलेल्या आहेत. दुसऱ्यांदा सुद्धा छान अशा वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. बघू शकता किती मस्त अगदी त्याला एक ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान अशा वड्या तळलेल्या आहेत. इथं आपण सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि छान अशा वड्या तळून झालेल्या आहेत. अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी, अगदी खाताना एकदम आपल्याला कुरकुरीत अशा लागतात. जर तुम्हाला टोमॅटो सॉस बरोबर खायचे असेल तर तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर किंवा मेयोनीज बरोबर पण खाऊ शकता. आणि ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी ठेवायचे असेल तर तुम्ही अशा नक्कीच वड्या एकदा कोथिंबीर करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.